अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, सर्व नद्यांचे मधुर जल अखेर कुठे जाऊन मिळते तर सागरात. परंतु सागराचं खारटपणा मात्र तसाच राहतो. सागर काय करतो? सगळं गिळूनही कधी गोड होतो का? तर नाही. त्याचा स्वभाव धर्म तसाच राहतो, तो बदलत नाही. तसंच, अगदी तसंच काही माणसांमध्ये देखील असतं. तुम्ही त्यांच्यावर कितीही प्रेम केलं, आदर दिला, चांगली वागणूक दिली, तरीही त्यांच्या धूर्ततेच्या प्रवृत्ती काही केल्या बदलत नाहीत. प्रेम, विश्वास, माफ करणं या सर्व गोष्टी उत्तम आहेतच, पण त्या कुठे वापरायच्या हे ओळखणं सुद्धा एक शहाणपणाचं लक्षण समजलं जातं. कारण जर सागराला गोड करणं शक्य नसेल तर त्याच्याकडे गोड अपेक्षा ठेवणं म्हणजे स्वतःला फसवण्यासारखं आहे. म्हणूनच स्वतःचा वेळ, भावना आणि श्रम त्यांच्यावरच खर्च करा जे खरंच तुमचे असतील, जे तुमच्या प्रेमाची, विश्वासाची किंमत जाणतील आणि जिथे यश, शांती आणि समाधान मिळेल. स्वामी तुमच्यासोबत आहेतच. त्यांच्या मार्गदर्शनाने योग्य दिशा निवडा आणि त्या दिशेने पूर्ण मनाने आणि विश्वासाने चालत राहा. श्री स्वामी समर्थ.